नमस्कार, मी पंकज, टाइम लाईव्ह न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी आहे ती सांगली जिल्ह्यातून. सांगली जिल्ह्याचे vanchit bahujan आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी काँग्रेस आणि भाजपच्या बालेकिल्ल्यात प्रचाराचा धडाका सुरू केला आहे. कडेगाव तालुक्यातील vangi येथील प्रचारसभेत बोलताना ते म्हणाले, निवडणुकीपुरता जातीभेद करायचा आणि मते मागायची हा त्यांचा उद्योग आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये वैचारिक क्रांती झालेली असताना देखील आपल्या जिल्ह्याला पालकमंत्री हा बाहेरचा आणावा लागतोय, हे कशामुळे घडले असे बोलत त्यांनी सत्ताधारी आणि विरोधकांवर जोरदार टीका केली. पतंगराव साहेब आणि आर आर आबांसारखे कित्येक मंत्री या जिल्ह्यात झालेले असताना आज एकही मंत्रिपद या जिल्ह्याकडे का नाही?
इथल्या महिलांच्या बाबतीमध्ये, मुलींच्या बाबतीमध्ये, युवकांच्या बाबतीमध्ये, देशाच्या संरक्षणाच्या बाबतीमध्ये, परकीय जे धोरण आहे त्याच्या बाबतीमध्ये कायदा करण्याचं ते ठिकाण आहे. आणि मग जर हे ठिकाण कायदे करण्याचं असेल तर संजय काका तिथं कुठला कायदा करणार तुम्ही सांगा? कुठल्या कायद्यावरती काका बोलणार? वरती काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर माझे संबंध आहेत सांगली जिल्ह्यातल्या, कारण मी पूर्ण वेळ भाजपचा कार्यकर्ता होतो. हे कार्यकर्ते भाजपचे नव्हते पूर्ण वेळ. मी पूर्ण वेळ जिल्ह्यामध्ये काम केलाय. जिथं जिथं बोलवलंय तिथं तिथं मी त्यांच्या कार्यक्रमाला गेलोय आणि तो भारतीय जनता पार्टीचा सगळा कार्यकर्ता मला मतदान देणार आहे. मला ठाम विश्वास आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये वैचारिक क्रांती झालेली आहे, वैचारिक बदल झालाय. अरे इथं पतंगराव कदम साहेब मंत्री होते, आर आर मंत्री होते, जयंतराव मंत्री होते, प्रतीकदादा पाटील हेही मंत्री होते, चार मंत्री. आणि हे सरकार आलं एक पण मंत्री नाही. तुम्हाला काय राग येतो का नाही? वाटतं का नाही आलं आपल्या जिल्ह्यात मंत्रीच नाही? वाटतं का नाही? पालकमंत्री बाहेरच्या जिल्ह्यावरून उसना आणलाय, मंत्री नाही आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये. कशामुळे झालं? एकदम हेवीवेट मंत्री चंद्रकांत दादा, पाच पाच खाती एकट्याकडं. इकडं सोलापूरला दोनच आमदार, दोघं बी मंत्री, आणि आपल्या चार आमदार आणि एक खासदार, एक बी मंत्री नाही. मला म्हणते तुम्हाला आमदार करतो मुख्यमंत्री महोदय. मी म्हणलं नको बाबा नो, तुम्ही आमदार केलं तर मला एक काळा कुत्र सुद्धा हार घालायला येणार नाही. आलाच तर कोण तुम्ही आमदार झाल्यावर? कोण नसतं आलं. लढाऊ माणूस आवडतो. मी लढतो म्हणून तुम्हाला आवडतोय ना. मी मागच्या दारात त्यांना मॅनेज झाल्यावर तुम्ही येतं कोण एक बी माणूस यायचं नाही. मतदानापुरती मुसलमानांच्या मनामध्ये भीती उत्पन्न करायची आणि परत मतदान झाल्यानंतर त्यांच्या मशिदीवरती दगड टाकायची आणि बहुजनांच्या पोरांची माती भडकवायचे धंदे जे आजपर्यंत केले गेले ते धंदे इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला चालू द्यायचे नाहीत. मित्रांनो, जो देशाच्या विरोधामध्ये आहे त्याच्या विरोधामध्ये ठामपणे आपण राहू, पण देशाच्या हिताचं काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे उभं राहण्याची आपली सगळ्यांची जबाबदारी आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील वेगवान आणि चालू घडामोडींसाठी पाहत रहा फक्त टाइम लाईव्ह न्यूज.